नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटलं की लक्ष्मीपूजनाचं खास महत्त्व आपल्या सगळ्यांच्या घरात असतं. पण तुम्हाला माहीत आहे का, लक्ष्मी मातेबरोबरच कुबेर देवाचं पूजनसुद्धा या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजनात कुबेर देवाचं नक्की काय महत्त्व आहे आणि त्यांचं पूजन का केलं जातं. कुबेरदेव हे धनाचे अधिपती म्हणजेच देवतांचा खजिनदार मानले जातात. त्यांच्या आशीर्वादाने घरात स्थिरलक्ष्मी येते, म्हणजे अशी संपत्ती जी टिकून राहते. असं मानलं जातं की लक्ष्मीमाता जिथे धन देते तिथे कुबेरदेव ते धन सुरक्षित ठेवतात. म्हणूनच लक्ष्मीपूजनात कुबेरपूजन केल्याने संपत्ती, व्यवसाय आणि घरातील समृद्धी यामध्ये वाढ होते. कुबेरदेव उत्तर दिशेला अधिपती आहेत, म्हणून या दिशेने तिजोरी किंवा धनस्थान ठेवणं शुभ मानलं जातं. म्हणूनच दिवाळीच्या लक्ष्मीपूजनात कुबेरदेवाचं पूजन केल्याने स्थिरलक्ष्मी प्राप्त होते. कुबेरदेवांचा आशीर्वाद घेतल्याने केवळ पैसा वाढतोच नाही, तर व्यवसायात प्रगती, घरात समृद्धी आणि मनात समाधान प्राप्त होतं. शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की लक्ष्मीमाता जिथे पूजली जाते तिथे कुबेरदेवही उपस्थित राहतात. म्हणून दोघांचं एकत्र पूजन केल्याने धन, वैभव आणि शुभत्व या तीन गोष्टी घरात नांदतात. लक्ष्मीपूजन विधीमध्ये कुबेराची पूजा महालक्ष्मीच्या उजव्या बाजूला किंवा तिजोरीच्या उत्तर दिशेला स्थापित केलेल्या यंत्र किंवा मूर्तीच्या रूपात केली जाते. कोणताही विधी सुरू करण्यापूर्वी सर्व अडथळे दूर करण्यासाठी प्रथम भगवान गणेशाचे आवाहन करणे अनिवार्य आहे. गणेशाचे आवाहन केल्यानंतर लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची पूजा केली जाते. कुबेर पूजनामध्ये नवनिधींचे ध्यान आणि मंत्रांचा जप केला जातो, ज्यामुळे प्राप्त झालेले धन संरक्षित आणि स्थिर राहते. तर मंडळी, लक्ष्मीपूजन करताना लक्षात ठेवा, फक्त लक्ष्मीची कृपा मिळवणं पुरेसं नाही, तर धनाला टिकवून ठेवण्यासाठी कुबेर देवाची कृपाही आवश्यक असते. म्हणून या दिवाळीत लक्ष्मी मातेला प्रार्थना करताना कुबेर देवांनाही नम्र अभिवादन करा, कारण लक्ष्मी देते समृद्धी आणि कुबेर देतात ती जपण्याची ताकद. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय लक्ष्मी कुबेर. धन्यवाद.